ठीक झाले, ठीक झाले, चला.
हा साईनाथाचा चमत्कार आहे. देव तारी त्याला कोण मारी.
म्हणजे 100% म्हणण्याऐवजी 1000% त्यांनी तो प्रयत्न केले आणि आमच्या वडिलांना त्यांनी परत आणलं. आमच्या आईचे कुकू बळकट ठेवलं. आमचं जे छत्रछाया होती त्यांनी ती कायम ठेवली.
साईबाबांचीच कृपा आहे, कारण लाखात अशी एखादी घटना घडू शकते.
पूर्ण श्वास बंद पडलेला होता, हृदयाचे ठोके अजिबात नव्हते.
आणि हा या संस्थांच्या हॉस्पिटलच्या इतिहासातला एक चमत्कार अशा पद्धतीचं ही घटना घडलेली आहे.
त्यामुळे ह्या ठिकाणी नक्कीच बाबांचा चमत्कार आहे याबद्दल दुमत नाही आणि नसावं.
आज पुन्हा एकदा.
एकदम भारी भावना आहे आपलं, एकदम म्हटलं ना, आपलं एकदम महायुतीसारखं झालंय.
आज आपण साईबाबा हॉस्पिटलमध्ये आहोत. गेल्या 10 दिवसांपूर्वी या ठिकाणी एक पेशंट आलं होतं, संतोष वाघ नावाचं. अटॅक आलेला होता आणि आल्यानंतर दवाखान्यात आल्यानंतर त्या ठिकाणी जवळपास 45 मिनटं डेड मृत घोषित करण्यात आलं होतं डॉक्टरांच्या वतीने. मात्र त्यानंतर सुद्धा प्रयत्न करून या ठिकाणच्या डॉक्टरांनी, ज्यांना आपण देवदूत म्हणू, आणि हा या संस्थांच्या हॉस्पिटलच्या इतिहासातला एक चमत्कार अशा पद्धतीचं ही घटना घडलेली आहे. आणि खरोखर या डॉक्टरांच्या टीमचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. आणि साईबाबांचे आशीर्वाद आणि एखाद्या व्यक्तीच्या मागं पुण्याई किती असावी, त्या व्यक्तीने केलेले सत्कर्म आणि त्याच्या मागं असलेली ती पुण्याई, बाबांचे आशीर्वाद, या डॉक्टरांच्या टीमचं 100% असलेलं त्याच्यासाठी योगदान, या सर्वातून हा गेलेला माणूस परत आला असं म्हणण्यासही वावगं ठरणार नाही. खरोखर साई न्यूजच्या वतीने या डॉक्टरांच्या टीमचं अभिनंदन करतो आम्ही आणि पुढील कार्यास अशाच पद्धतीने साईबाबांचा आशीर्वाद त्यांच्यावर कायम राहो ही साईचरणी प्रार्थना करतो. ओम साईराम.
त्यांना थोडासा त्रास झाला होता, छातीत थोडंसं दुखलं होतं, म्हणून त्यांनी घरच्यांना सांगितलं आणि मग ते हॉस्पिटलला त्यांना घेऊन आले. पण घेऊन आल्यानंतर कॅज्युअल्टी गेटच्या, आपल्या हॉस्पिटलच्या गेटच्या तिथंच ते बेशुद्ध अवस्थेत गेले आणि ज्यावेळेस कॅज्युअल्टीमध्ये आणलं त्यावेळेस त्यांचं पूर्ण श्वास बंद पडलेला होता, हृदयाचे ठोके अजिबात नव्हते. म्हणजे एक प्रकारे पूर्ण त्यांची अवस्था ही एखादा मृत व्यक्ती जसं असतं तशी अवस्था होती. पण आमच्या दृष्टीने फक्त एकच महत्त्वाचा पॉईंट होता की त्यांचा हृदयाचे ठोके बंद पडणं, श्वास बंद पडणं आणि हॉस्पिटलला ते ज्या वेळेत आले हा कालावधी अगदी 1-2 मिनिटाचा होता आणि त्यामुळे आम्ही तेवढाच एक पॉझिटिव्ह गोष्ट धरली आणि पेशंटला जवळजवळ 45 ते 50 मिनिटं हृदयावर पंपिंग केलं, म्हणजे आमच्या भाषेत त्याला CPR म्हणतात. आणि त्या 45 मिनिटाच्या अथक प्रयत्नानंतर त्यांचं हळूहळू हृदयाचे ठोके नाडी यायला लागली, थोडासा ब्लड प्रेशर वर आलं, पण पेशंटची बेशुद्ध अवस्था होतीच, त्यामुळे पेशंटला मशीनवर ठेवावं लागलं होतं, व्हेंटिलेटरवर. तर एकंदरीत अशा पद्धतीच्या पेशंटमध्ये मृत्यूची शक्यता ही खूप जास्त असते, पण त्यांचं वय आणि ते ज्या वेळेत पोहोचले त्यामुळे आम्हाला कुठेतरी विश्वास होता की हा पेशंट ह्यातनं बाहेर पडेल. फक्त पहिल्या काही तासांमध्ये मेंदूला जर रक्तपुरवठा कमी पडला तर त्यामुळे जर फक्त शुद्ध आली नसती तर मग आमची लढाई ही अर्धीच राहिली असती. परंतु 24 तासानंतर हळूहळू त्यांना शुद्ध पण आली, त्यांचा बीपी व्यवस्थित झाला, त्यांचं हृदयाचे ठोके व्यवस्थित होते. त्यांची आम्ही त्यानंतर इमर्जन्सी लगेचच अँजिओग्राफी पण केली. सुदैवाने अँजिओग्राफी नॉर्मल होती. त्यांच्या फुफ्फुसाच्या रक्तवाहिन्यांमध्ये मात्र रक्ताच्या गाठी होत्या, त्याच्यावरचीही ट्रीटमेंट व्यवस्थित केली आणि आज ते अगदी सुखरूप स्वतः चालत होऊन या हॉस्पिटलमधनं व्यवस्थित घरी जात आहे, याचा आम्हाला सगळ्यांना फार आनंद होतोय. आणि ह्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काम हे आमच्या कॅज्युअल्टीच्या डॉक्टरांनी, डॉक्टर सचिन बगाडे, डॉक्टर राजू आणि तिथले सगळे त्यावेळेला उपस्थित असणारे मामा लोकसुद्धा, डॉक्टर ढाकणे, त्यानंतर डॉक्टर प्रीतम वडगावे यांनी बाकीची सिच्युएशन जी सांभाळली. कारण हे जो CPR नावाचा प्रकार असतो ह्यामध्ये माणूस, आम्ही जे पंपिंग करतो ह्यामध्ये स्वतःसुद्धा अर्ध्या एक मिनिटात थकत असतो आणि त्यामुळे आमचे मामा लोक, बाकीचे कॅज्युअल्टीचे सगळे, अशी आमची जी तिथे त्यावेळेला उपस्थित असणारी 8-10 लोकांची जी टीम होती या सर्वांनी खरोखर खूप प्रयत्न केले आणि त्यामुळे ह्या सगळ्यांच्या प्रयत्नामुळेच आज हा आपला पेशंट इतक्या व्यवस्थितरित्या स्वतःच्या पायावर चालत जातो, याचा आम्हाला सगळ्यांना सार्थ अभिमान आहे. यामध्ये आम्ही तर इथं नेहमीच म्हणत असतो की आम्ही ह्या हॉस्पिटलमध्ये इतक्या अवघड आणि अगदी बाहेर कुठेही नाकारलेल्या अशा शस्त्रक्रिया करतो किंवा अशा पद्धतीचे पेशंट वाचवतो आणि त्यामुळे आमचं इथं नेहमी म्हणणं असतं की इथं बाबांचा हात आहेच आणि त्याच्यामुळेच हे लोक श्रद्धेने येतात, आम्ही आमच्या श्रद्धेने काम करतो आणि आपली बेस्ट ट्रीटमेंट देतो. त्यामुळे ह्या ठिकाणी नक्कीच बाबांचा चमत्कार आहे याबद्दल दुमत नाही आणि नसावं.
ही जी घटना घडली त्यावेळेस नातेवाईक खूप पॅनिक झालेले होते. त्याच्यानंतर रुग्ण दगावल्यात जमा होता, परंतु आमची कॅज्युअल्टीची team, doctor Sachin, doctor Raju Talware, तिथला स्टाफ, मामा, त्याच्यानंतर Deore sir, Dhakane sir, Suravase sir, या सगळ्यांच्या प्रयत्नातून त्या रुग्णाला जीवनदान भेटलेलं आहे. आणि ही साईबाबांचीच कृपा आहे, कारण लाखात अशी एखादी घटना घडू शकते. साईबाबांचा आशीर्वाद तर आमच्यावर आहेत, पण त्या आशीर्वादामुळेच आम्ही असे मोठ्यातले मोठे केसेस ह्या सगळ्या डॉक्टरांच्या सहाय्यानं, इथल्या स्टाफच्या सहाय्यानं, प्रशासनाच्या सहाय्यानं आम्ही वेळोवेळी अशा घटनेतून बाहेर निघालेले आहोत. सर्वांना एकच विनंती आहे की साईबाबा हॉस्पिटलमध्ये येताना फक्त आमच्याकडून वेळ लागत असेल, कारण गर्दी महाराष्ट्रातून इतकी होते, त्याच्यामुळे वेटिंग आपली खूप राहते, फक्त त्याचा एक विचार व्हावा एवढीच सगळ्यांना विनंती.
हा साईनाथाचा चमत्कार आहे. देव तारी त्याला कोण मारी या म्हणीप्रमाणे त्या दिवशीची जर परिस्थिती पाहिली तर भयंकर होती. अनेक नातेवाईक, युवक या हॉस्पिटलच्या आयुष्याजवळ कॅज्युअल्टीत जमा झालेले होते. खरोखरच दवा आणि दुवावर चालणारं हे बाबांचं हॉस्पिटल या ठिकाणी त्या दिवशीची परिस्थिती आणि आजची परिस्थिती, तुम्ही सर्व डॉक्टर लोकांनी केलेले प्रयत्न, हॉस्पिटलचा झटलेला स्टाफ आणि नातेवाईकांनी पाळलेला संयम, या सर्व गोष्टीतून सुजित भाऊ गोंदकर असतील, चांगदेव बॉस असेल आणि देवा ग्रुपचे सर्व कार्यकर्ते असतील, अभय भैया असतील, ही सगळी मंडळी वारंवार हॉस्पिटलभोवती घिरट्या घालत होती. आणि संतोष भाऊ हा माझा वर्गमित्र आहे, संतोष भाऊची चौकशी करत होती. त्यावेळेस तुम्ही प्रयत्न करत होत आणि तुमच्या मागे या बाबांची दुवा निश्चितच बाबांच्या रूपाने तुम्ही माझा मित्र पुन्हा आणला. तुम्ही केलेले प्रयत्न आणि तुमच्या प्रयत्नातनं ही सर्व गोष्ट झाली. संतोषचं सामाजिक काम त्याला कामा आलं आणि या भविष्यातही ते सामाजिक काम करत राहतील, कारण त्यांचा स्वभावच हा मुळात चळवळीतला आहे आणि निश्चित भविष्यात ते धार्मिक कार्यक्रमात नेहमी झोकून घेतात, भविष्यातही घेतील आणि बाबा त्यांच्या हातून ही सेवा करून घेऊ अशी साईचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
मी अजिंक्य संतोष वाघ. मी 18 तारखेला माझे वडील यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन आलो. त्यावेळेस डॉक्टर सरांनी त्यांना डिक्लेअर केलेलं होतं. त्यावेळेस आम्ही थोडं पॅनिक झालो. त्या पॅनिक झालेली सिच्युएशन सर्व डॉक्टरांनी निगेटिव्हली न घेता त्यांनी जो पॉझिटिव्ह आम्हाला रिस्पॉन्स दिला आणि जे प्रयत्न केले त्यांच्या प्रयत्नांना 100% म्हणजे 100% म्हणण्याऐवजी 1000% त्यांनी तो प्रयत्न केले आणि आमच्या वडिलांना त्यांनी परत आणलं. आमच्या आईचे कुकू बळकट ठेवलं आणि आमच्या जे होतं, आमच्या जे होतं काय होतं आपण त्याला, आमचं जे छत्रछाया होती त्यांनी ती कायम ठेवली. त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो. त्या दिवशी सिच्युएशन अशी होती की काही समजत नव्हतं. त्यावेळेस सन्माननीय सुजित गोंदकर पाटील असतील, अभय शेळके असतील आणि आमचे आपले सर्वांचे आधारस्तंभ नामदार राधाकृष्ण विखे पाटील व सुजयदादा विखे पाटील यांचं आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन लाभलं. जे डॉक्टर आहेत, स्टाफ आहेत, त्यांचंही आम्हाला खूप मार्गदर्शन लाभलं. मी त्यांचेही मनापासून आभार व्यक्त करतो.
शिर्डीतील ग्राहकांच्या सेवेत नव्यानं सुरू झालेले सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांचे मोबाईल एकाच जागी मिळणारं एकमेव दालन म्हणजे पुजारा टेलिकॉम. दीपावली निमित्त पुजारा टेलिकॉम आपल्या असंख्य ग्राहकांसाठी घेऊन आले आहे मोबाईल खरेदीवर भव्य बोनस ऑफर. यात कुपन स्क्रॅच करा आणि मिळवा चक्क 5 कोटींचा जॅकपॉट. त्याचबरोबर महिंद्रा कंपनीची थार, मोटरसायकल, फ्रीज, टीव्ही यांसह असंख्य बक्षिसे जिंकण्याची सुवर्ण संधी. तसेच प्रत्येक मोबाईल खरेदीवर आकर्षक भेटवस्तू सुद्धा. त्याचबरोबर ओप्पो मोबाईलसह अन्य मोबाईलवर भरघोस सूट. तर त्वरा करा, आपला मोबाईल आजच खरेदी करा आपल्या पुजारा टेलिकॉमवर. आमचा पत्ता: भाजी मार्केट रोड, साई निर्माण कॉम्प्लेक्स, गाळा क्रमांक 4. संपर्क क्रमांक 7058787878, तसेच 8888857007.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection.
20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.